आजची पिढी संस्कारशील घडविण्यामागे महिलांचा अष्टावधान जागृतपणा कारणीभूत आहे. मुलांच्या भावना ओळखण्याची क्षमता त्यांच्यात असते. मुलांची भावनिकता समजून घेऊन त्यांना योग्य पद्धतीने मार्गदर्शन करत त्यांच्या समस्या सोडवण्याचा आत्मविश्वास विकसित करण्याचा प्रयत्न आजच्या महिला करत आहेत. नवदुर्गेसारखी रूपे धारण करून मुलांच्या संस्कारक्षम जडणघडणीत महिला सिंहाचा वाटा उचलत आहेत. म्हणूनच म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री उभी असते, असे महिला दिन समारंभ प्रसंगी श्री बृहन्मठ होटगी संचलित भवानी पेठ येथील एस व्ही सी एस प्रशालेचे मुख्याध्यापक तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री राम ढाले सरांनी प्रतिपादन केले. या प्रसंगी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन प्रशालेतील सहशिक्षिका सौ सुनीता कलशेट्टी मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच सर्व महिला वर्गाच्या वतीने सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. या समयी प्रशालेतील सहशिक्षिका सौ विद्या सावळे आपले विचार व्यक्त करताना म्हणाले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जिजाबाई यांच्यासारख्या उदारमतवादी समाजसुधारकांच्या विचारसरणीमुळे आजच्या आधुनिक काळातील स्त्रियांना सन्मानाने जगता येत आहे व त्याच सन्मानाचा फेटा आज त्यांच्या डोक्यावर दिसत आहे. या कार्यक्रमास प्रशालेचे उपमुख्याध्यापक तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य श्री रामेश्वर झाडे सर व पर्यवेक्षक श्री सिद्धरामप्पा उपासे सरांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमास प्रशालेतील सर्व शिक्षिकांनी सहभागी घेऊन कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री कल्लप्पा उत्सुर्गे सरांनी केले, तर आभार सौ सुनीता मुक्कन्ना मॅडम यांनी मानले.